नमस्कार, आज आपण नेहमीपेक्षा वेगळी पण तितकीच चविष्ट मसाला चपाती व सोबत खाण्यासाठी चटपटीत दही तडका बनवणार आहोत. जर तुम्हाला तीच ती चपाती भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर ही recipe बनवून दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणात नाहीतर नाश्त्यामध्ये सुद्धा खाऊ शकता. तर सर्वात अगोदर आपल्याला हवंय गव्हाचं पीठ. हे मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. यात काही पावडर मसाले घालूया. त्यात मी घेतलंय एक लहान चमचा धने पावडर, एक लहान चमचा आमचूर पावडर, एक चमचा चाट मसाला, एक चमचा जिऱ्याची पावडर, सोबतच वेगळ्या फ्लेवरसाठी एक चमचा पावभाजी मसाला घातला आहे. तसेच अर्धा चमचा सुंठ पावडर म्हणजेच आल्याची पावडर घालू आणि एक चमचा लाल तिखट व पाव चमचा हळद. आता एक चमचा ओवा असं हाताने थोडंसं चोळून घालूया. मग एक चमचा कसुरी मेथी घालू आणि नंतर ही मसाला चपाती जास्त वेळ मऊ नरम राहावी म्हणून यात घालू दोन चमचे दही आणि थोडंसं बेकिंग पावडर व सोबतच दोन चमचे तूप. तुम्ही इथं तेल वापरलात तरीही चालेल. आणि मग चवीपुरतं मीठ टाकून मसाल्यांना आधी पिठात मिसळून घेऊ. तर इथं असं कोरडे मसाले वापरल्यामुळे ही मसाला चपाती तुम्ही दोन ते तीन दिवस ठेवून खाऊ शकता, म्हणजे ती अजिबात खराब होणार नाही. आता यात थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेऊया. जसं नेहमी चपातीसाठी कणिक मळतो अगदी तसं सॉफ्ट कणिक मळून घ्यायचं आहे. तर या नाश्त्याला तुम्ही masala chapati म्हणा किंवा मसालेदार पराठा काहीही म्हणा, हा अतिशय सोपा, कोणताही वाटण्या कुटण्याचा व चिरण्याचा पसारा न मांडता अगदी सहज झटपट बनतो. हे पहा, असं मऊसूत पीठ मळून घ्यायचं आहे आणि मग थोड्या वेळ पिठाला भिजण्यासाठी झाकून ठेवूया. तर पीठ भिजतंय तोपर्यंत आपण एक चमचमीत दही तडका बनवू. त्यासाठी मी एक मोठी वाटी दही छान फेटून घेतला आहे. आता यात एक बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकू, सोबतच बारीक चिरलेला एक लहानसा कांदा टाकायचा. मग थोडीशी कोथिंबीर आणि तीन ते चार बारीक चिरलेली पुदिन्याची पानं, तसेच थोडंसं काळं मीठ घालू व त्यानंतर एखाद्या पॅनमध्ये जवळपास एक चमचा तेल टाकून तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यात एक लहान चमचा मोहरी व एक लहान चमचा जिरं टाकून जिरं मोहरी तडतडले की त्यात बारीक चिरलेल्या तीन ते चार लसणाच्या पाकळ्या टाकून काही सेकंद मंद आचेवर लसणाचा हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घेऊ आणि शेवटी अर्धा लहान चमचा लाल तिखट टाकून यालाही तेलात थोडंसं परतून घ्यायचं आणि मग तयार फोडणी दह्यावर ओतून घेऊया. तर असा चटपटीत व झटपट बनणारा लसुणी दही तडका कोणत्याही नाश्त्यासोबत भारीच चवदार लागतो.
हे पहा, आपला तडका तयार झाला आहे. चला इकडे कणिक भिजलंय का ते पाहूया. तर पहा, कणिक छान भिजलंय. आता यातून लहान किंवा मध्यम किंवा आवडीनुसार लाडू एवढा गोळा घेऊन त्याला व्यवस्थित सेट करत उंडा तयार करायचा आणि उंड्याला कोरड्या पिठात घोळून चपातीप्रमाणे लाटून घ्यायचा आहे. तर याला तुम्ही असंच न दुमडता किंवा दुमडून कसंही लाटून घेऊ शकता, पण याला शक्यतो पातळ लाटून घ्या. हे पहा, असं पातळ लाटून घ्यायचं आहे. चला आता masala chapati भाजून घेऊ. तर याला भाजण्यासाठी तव्यावर टाकण्या अगोदर तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि मग तव्यावर टाकून मीडियम टू हाय फ्लेमवर भाजून घ्यायचा आहे. तर भाजलेल्या भागावर तेल किंवा तूप आवडीनुसार लावून याला आलटून पलटून खमंग भाजून घ्यायचा आहे. हे पहा, असं दोन्ही बाजूंनी खमंग भाजल्यावर याला काढून घ्यायचं. तर अशी चवदार चवीची masala chapati दही तडक्यासोबत खा किंवा काहीच नसेल तर लोणच्यासोबत खायला सुद्धा ही फारच उत्तम लागते. मग एकदा जरूर बनवून पहा. तसेच आजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.